नमस्कार, मी Vijaya Waman. गणित विधानसभेचं या सिरीज अंतर्गत आज आपण श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघाचं गणित समजून घेणार आहोत. भाजपाचे स्टँडिंग आमदार असणारे बबनराव पाचपुते यावेळी सुद्धा महायुतीचे उमेदवार म्हणून विधानसभेच्या रिंगणात असतील का, असा प्रश्न निर्माण होतो. त्यावेळी ओव्हरऑल मतदारसंघाचं गणित जर बघितलं तर बबनराव पाचपुते यांच्याऐवजी त्यांचा मुलगा विक्रम पाचपुते हे यावेळी महायुतीकडून विधानसभेसाठी उमेदवार असतील. मग प्रश्न निर्माण होतो, राजेंद्र नागवडे, अनुराधा नागवडे यांचं काय? बरं, ओव्हरऑल जर विचार केला तर आता श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघासाठी अनुराधा नागवडे, घनश्याम शेलार, जगताप असे इच्छुक मंडळी आहेत. त्यामध्ये साजन पाचपुते यांचा सुद्धा नंबर लागतो. मग या सगळ्या घडामोडींमध्ये नेमकी बबनराव पाचपुते यांचा मुलगा विक्रम पाचपुते हे मैदानात आल्यानंतर त्यांच्या विरोधात कोण असणार असा प्रश्न तयार झालेला आहे. त्यासाठीच या विधानसभेचं गणित समजून घेणार आहोत. 1980 ते 2024 पर्यंत बबनराव पाचपुते यांनी 8 निवडणुका लढल्या. त्यापैकी 6 वेळी ते विजयी राहिले तर 2 वेळा त्यांचा पराभव झाला. त्यानंतर बबनराव पाचपुते यांच्या खालोखाल नाव येतं ते म्हणजे राहुल जगताप यांचं. राहुल जगताप हे स्टँडिंग आमदार असताना सुद्धा 2019ला त्यांनी विधानसभेची निवडणूक लढवली नाही. कारण काय, तर अडचणीत आलेला कारखाना. यावेळी सुद्धा त्यांचा कारखाना अडचणीत आहे, कारखान्यासाठी कर्ज मंजूर होत नाहीये. त्यामुळे स्टँडिंग आमदार असताना सुद्धा राहुल जगताप यांना ज्या पद्धतीने विधानसभेच्या निवडणुकीतून माघार घ्यावी लागली त्याच पद्धतीने आता सुद्धा ते विधानसभा निवडणुकीच्या रिंगणातून बाहेर पडतील अशी चर्चा मतदारसंघात सुरू झालेली आहे. मग आता पुढे प्रश्न निर्माण होतो तो म्हणजे नागवडे यांचं का? तर सध्याच्या डेटला जर विचार केला तर राजेंद्र नागवडे हे अजित पवार गटामध्ये आलेच कशासाठी होते, तर उमेदवारी आणि त्यासोबतच MTDCचं मंजूर झालेलं कर्ज ज्याला स्टे लागलेला आहे, म्हणजे कर्ज उपलब्ध व्हावं, कारखान्याला मदत व्हावी आणि उमेदवारीही मिळावी, या तीन गोष्टींची समेट बांधून अजित पवार गटामध्ये राजेंद्र नागवडे होते. मात्र आता MTDCचे मंजूर झालेल्या कर्जाला स्टे लागलेला आहे आणि इकडून महायुतीकडून तिकीटही मिळणार नाही. मग अशा वेळी पुन्हा एकदा संघाचा विचार करता साखर संघाच्या दृष्टिकोनातून त्यांना शरद पवार किंवा मग जे ते थोरात समर्थक आहेत त्यांच्याकडे जावं लागेल. नागवडे यांना बाळासाहेब थोरात समर्थक म्हणून ओळखलं जातं. मग अशा वेळी काँग्रेस किंवा शरद पवार गटाचा विचार करून ते पुन्हा एकदा पक्षांतर करून महाविकास आघाडीकडून दावा करू शकतात. मग प्रश्न निर्माण होतो घनश्याम शेलार यांचं काय? शरद पवार गटामध्ये जर नागवडे हे येत आहेत तर मग घनश्याम शेलार की नागवडे या दोन्हीपैकी पवारांना काहीतरी निवडावं लागणार आहे. ज्या पद्धतीने कागलमध्ये केलं, ज्या पद्धतीने कोल्हापूरमध्ये केलं, अगदी त्याच पद्धतीची परिस्थिती श्रीगोंदामध्ये तयार होऊ शकते. त्यामुळे नेमके नागवडे की घनश्याम शेलार असा प्रश्न तयार होतो. आता उरता राहिला प्रश्न तो म्हणजे साजन पाचपुते यांचा. बबनराव पाचपुते यांचे पुतणे असणारे साजन पाचपुते हे सध्या ठाकरे गटात आहे. त्यांच्याकडे उपनेते पदाची मोठी जबाबदारी सुद्धा आहे. 3 ऑगस्ट रोजी त्यांच्यावरती आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणी FIR दाखल झाली होती, ज्याची कॉपी सुद्धा प्रसिद्ध झालेली होती. त्यानंतर त्या मॅटरचं पुढे काय झालं हा प्रश्न जरी असला तरी साजन पाचपुते हे सुद्धा महाविकास आघाडीकडून दावा करू शकतात. मग पुन्हा एकदा प्रश्न निर्माण होतो घनश्याम शेलार अनुराधा नागवडे की मग साजन पाचपुते या तिघांमध्येच घसरगुंडी होऊ शकते. पण ओव्हरऑल मतदारसंघाचा अभ्यास जर करायचा ठरला तर अनुराधा नागवडे हेच पाचपुते यांच्या विरोधात योग्य उमेदवार असू शकतात असंही बोललं जातंय. बरं, आता या ठिकाणचं नेमकं मतांचं विभाजन कसं होतं ते समजून घेऊयात. आतापर्यंत बबनराव पाचपुते यांनी सलग 6 वेळा या ठिकाणी विजय मिळवला. तो कसा मिळवला तर त्यांच्याकडे असलेलं 45% रिझर्व्ह वोट बँक, 45% मतदान असं आहे की जे पाचपुते घराण्या व्यतिरिक्त दुसरे कुठे जातच नाही, त्यांना मानणारा एक स्वतंत्र वर्ग तयार झालेला आहे. मग असं असताना या 45% व्यतिरिक्त 55% जे मतदान उरतं ते या विरोधकांमध्ये डिव्हाइड होतं. मग ते नागवडे, घनश्याम शेलार, राहुल जगताप की साजन पाचपुते नेमकी कुणा डिव्हाइड होतं हे पाहण्यासारखं आहे. पण एवढं तर एकंदरीत दिसून येत आहे की आत्ताच्या डेटला बबनराव पाचपुते यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावरती श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघामध्ये कामं झालेले आहेत. त्यामुळे महायुतीकडून पुन्हा एकदा बबनराव पाचपुते हे म्हणतील त्याच व्यक्तीला उमेदवारी दिली जाईल आणि त्यामध्ये विक्रम पाचपुते यांचं नाव महायुतीकडून अग्रस्थानी असणार आहे. आता महाविकास आघाडीमध्ये अनुराधा नागवडे, घनश्याम शेलार की आणखी कोणी यावरती मात्र चर्चा होणं अजून बाकी आहे. ओव्हरऑल जर विचार केला तर सध्याचं नरेटिव्ह असंही सेट करण्यात येत आहे की बबनराव पाचपुते यांना तिकीट नाकारलं जाईल, त्यांच्याऐवजी उमेदवार बदलला जाऊ शकतो अशा चर्चा होत असताना एकतर दिसून येत आहे की आतापर्यंत बबनराव पाचपुते यांची जर ओव्हरऑल हिस्ट्री बघितली तर कोणताही पक्ष, कोणतंही चिन्ह आणि कोणत्याही पक्षाच्या चिन्हाच्या तिकिटाकडून ते मैदानात आले तरीही ते निवडून येतात. मग अशा वेळी बबनराव पाचपुते किंवा विक्रम पाचपुते हे अपक्ष सुद्धा रिंगणात येऊ शकतात, मात्र मैदान ते शेवटपर्यंत सोडणार नाही असं चित्र दिसून येत आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतंय कमेंट सेक्शन मध्ये जरूर व्यक्त व्हा. सांगलीमध्ये ज्या पद्धतीने चंद्रहार पाटील यांच्यावरती डाव लावण्याचाच ठाकरे गटाचा जो निर्णय होता तो त्यांना भोवला, अगदी त्याच पद्धतीने साजन पाचपुते यांच्याबाबत होऊ शकतं का असा प्रश्न सुद्धा तयार होत आहे. या व्यतिरिक्त तुम्ही श्रीगोंदामधील आहात, श्रीगोंदामधील प्रश्न कोणते आहे? श्रीगोंदामध्ये प्रबळ असे उमेदवार, प्रबळ असे दावेदार नेमकी कोण आहेत, इच्छुक मंडळी कोण आहेत, याबाबत कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. बाकी जय महाराष्ट्र.